हाय गाईज, नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे, आपलं सर्वांचं फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघू शकताय, हे आहे खुशी, त्यानंतर पिल्लू बघू शकताय तुम्ही, पण बघू शकताय.
दिसतच नाहीये.
आहे इथं राणी आहे. हाय कर.
वा वा, ये होत आहे. आवाज येतोय गॅसचा.
गॅसचा आवाज येत आहे म्हणत आहे ती. आणि खूप असं मल्टी
काय?
काय येतं तुला?
असं मला काही
उठून उभा राहा.
हाय, मी दाजीची मेवणी आहे.
खड़े रहो, खड़े रहो, खड़े रहो, खड़े रहो. ये देख सकते हो उधर हम. <laughs> चलो, आपको कुछ आता है? ये कौन में नहीं जाती है, घर में पड़ी रहती है. देखो, ये सिर्फ हमारे
उगाच उगाच आठवीला गेले ना.
ये देखो, उधर से कार्टून लेके आ रहा.
ते काय काय कोणी खातं?
आओ आओ आओ. देख सकते हो, इधर हमारी रेसिपी चल रही है. आज देखते हैं क्या रेसिपी है. आप देख सकते हो अभी बाजू. हाय, <laughs> चलो, हॅलो म्हण.
हाय.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा,
कमेंट करा आणि लवकरात लवकर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, इथंच थांबतो. धन्यवाद.